शाळा गोरे.
हा, जिल्हा परिषद शाळा गोरे. बोला. रात्री स्वप्नात आली एक परी.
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 म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी.
म्हणे चला जाऊ चांदोबाच्या घरी.
म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी.
म्हणे चला जाऊ चांदोबाच्या घरी.
चांदोबाने घर ढगात बांधलं.
चांदोबाचे घर ढगात बांधलं.
चांदोबाने घर ढगात बांधलं.
चांदोबाने घर ढगात बांधलं.
चांदणी तोरण दारात टांगलं.
चांदणी तोरण दारात टांगलं.
चांदोबाचा रथ आकाशात पळतो.
चांदोबाचा रथ आकाशात पळतो.
चांदोबाचा रथ आकाशात पळतो.
चांदोबाचा रथ आकाशात पळतो.
पांढरा ससोबा,
पांढरा ससोबा,
पांढरा ससोबा
पांढरा ससोबा
ढगात धावतो. ढगात धावतो.
ढगात धावतो.
चांदोबाच्या दारी,
चांदोबाच्या दारी,
चांदोबाच्या दारी,
चांदोबाच्या दारी
चांदण्यांची बाग,
चांदण्यांची बाग,
मुलं आणि फुलं
मुलं आणि फुलं
दिसती जागोजाग.
दिसती जागोजाग.
मुलं आणि फुलं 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 दिसती जागोजाग.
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 आवडलं का गाणं?
हो.